बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोन्या मारुती मित्र मंडळ दाळे गल्ली व लखन मधुकर चौगुले मित्र मंडळ यांच्या वतीने दत्त जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन केले होते. सोन्या मारुती मित्र मंडळ दाळे गल्ली व माजी नगरसेवक लखन मधुकर चौगुले मित्र मंडळाच्या वतीने दत्त जयंतीनिमित्त महाप्रसादाचे आयोजन केले होते. या प्रसंगी पंढरपूर मंगळवेढ्याचे आमदार समाधानदादा आवताडे, प्रणव परिचारक, महादेव धोत्रे बॉस, नगरसेवक निलेश डोंबे, भाजप शहराध्यक्ष लाला पनकर, रामभाऊ मधुकर चौगुले इत्यादी कार्यकर्ते व पाहुणे, प्रमुख पाहुणे उपस्थित होते. यावेळी दाळेगल्ली व पंढरपूर शहरातील दत्त जयंती निमित्त महाप्रसादाचा नागरिकांनी मोठ्या प्रमाणात लाभ घेतलेले घेतल्याचे दिसून आले. यामुळे पंढरपूर शहरात माजी नगरसेवक लखन मधुकर चौगुले यांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे. लखन मधुकर चौगुले मित्रमंडळ व दाळेगल्ली मित्रमंडळ यांनी अनेक सामाजिक उपक्रम राबवल्याचे आपल्याला दिसून येत आहेत.
बोल. होय होय, बरं. हां किरण, घरी गेलं सर्दी.
अपलोड का फ्राय तिकडे.
अरे बातमी.
बायांचं पण घे.
हो, आमचं काढा काय.